आम्ही शहाबाजार अशोकनगर येथील रहिवासी असून येथे आठ दिवसाला पाणी येत असतं, त्याच्यात पण सुद्धा आम्हाला अशा या ड्रेनेजच्या पाण्याचं पाणी आम्हाला येत आहे. आम्ही वारंवार महापालिकेकडे तक्रार करूनसुद्धा येथील शागांचे जे पाण्याचे टाके आहेत तिथे पण तक्रार करूनसुद्धा आमच्या या पाईपलाईनची कोणी दखल घेत नाही आहे. कृपया महापालिकेने याच्याकडे लक्ष द्यावे. या पाण्यामुळे आमच्या लहा घरातील लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तरी कृपया आमची विनंती आहे महापालिकेला की आम्हाला नवीन पाईपलाईन टाकून देण्यात यावी.
हे आम्ही शहाबाजारमधील वार्डातील रहिवासी असून तर आम्हाला कमीत कमी अडीच ते तीन म महिन्यापासून असं पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. त्याच्यात आठ दिवसाला एकदा पाणी येऊ लागलं, तर पाणी भरायचं कसं? काय प्रॉब्लेम, इतकं प्रॉब्लेम आमचं की प्यायचं पाण्याचे खूप प्रॉब्लेम झालेले आहे. आणि आमची अजून नवीन लाईन तयार केली नाही.
तुम्ही म्हणा आम्हाला लवकरात लवकर पाईपलाईन टाकून द्या म्हणा.
महानगरपालिकेला वारंवार कंप्लेंट करून, अप्लिकेशन देऊन त्यांनी आमच्यावर काहीच आमचा अर्जाचा काहीतरी उल्लेख केला नाही. तरी लवकरात लवकर आमचे पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याची नम्र विनंती.
हे अशा प्रकारे घाण पाणी आलेलं आहे.